सर्वांचं आपल्या ह्या लाडक्या BRK education पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमार्फत, आपल्या BRK education point आपल्या ॲपमार्फत आपण ह्या ठिकाणी शालेय ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये नवोदय, सैनिकी स्कूल, स्कॉलरशिप अशा सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे आपण काय करणार आहोत, ह्या ठिकाणी लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून आपण पूर्ण हसत खेळत काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी उन्हाळी सुट्ट्यामध्ये नवोदयचा पूर्ण सिलेबस या ठिकाणी कव्हर करणार आहोत. आणि बाळांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय करायचं, आपलं हे जे BRK education point जे आपलं ॲप आहे ते ॲपसुद्धा काय करा तुम्ही ह्या ठिकाणी पटकन काय करा, तिथं तुम्हाला स्कॅनर दिलेला आहे, पटकन स्कॅनरवर जाऊन पटकन काय करा, डाउनलोड करून घ्या. कारण त्या ॲपमध्ये तुम्हाला उत्कृष्ट नोट्स, त्याच्यानंतर रेकॉर्डेड सर्व व्हिडिओ लेक्चर त्या ठिकाणी तुम्हाला सर्व पाहायला मिळणारच आहे. तर चला, पहिला दिवस आहे, पहिली सुरुवात आहे, तर सगळ्यांनी पटकन लाईव्ह यायचं आहे. ओके, चला करूया आपण सुरुवात. तर बाळांनो, आपण ह्या ठिकाणी अभ्यासायचा आहे आपल्याला पहिला जो आपला जो विषय आहे बुद्धिमत्ता, आणि त्यातला पहिला जो चॅप्टर आहे तो म्हणजे वेगळी आकृती ओळखा. आणि ह्या वेगळ्या आकृती ओळखामध्ये आपण ह्या पाठाचं पूर्ण जे बेसिक आहे ते बेसिक आपण ह्या ठिकाणी काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. तर चला करूया सुरुवात. लवकर या, पहिला दिवस आहे, बऱ्याच विद्यार्थ्याला अजून माहिती नसेल, पण आता आपला क्लास आता रेग्युलर आपण उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्येच पूर्ण हा सिलेबस आपण कव्हर करणार आहोत. चला तर बाळांनो, तुम्हाला ॲप डाउनलोड जर करायचं असेल तर ह्या QR कोडवर काय करा, स्कॅनर धरा, ऑटोमॅटिकली तुमचं ते ॲपची जी प्ले स्टोअरवर जे ॲप आहे ते तुम्हाला लगेच ओपन होईल. तर बघा बाळांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला प्रत्येक घटक शिकत असताना, प्रत्येक घटकाचा अभ्यास करत असताना त्या घटकाचं, त्या विषयाचं आपल्याला बेसिक ज्ञान असणं आवश्यक आहे. तर बघूया बाळांनो, नवोदय परीक्षा तयारी. तर त्या बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला एकूण 40 प्रश्न आणि 50 गुण असतात. तर तो 50 गुणाचा विषय आपण काय करूया, छानपैकी अभ्यासूया. आणि आपलं या आहे हसत खेळत शिक्षण. तर ठीक आहे, पहिला जो पाठ आहे ते म्हणजे वेगळे आकृती ओळखा, आणि मग ह्या पाठाचा आपण आजच्या तासिकेमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे बेसिक. तर बाळांनो, आपला माझा नंबर आहे 9552688962. ह्या नंबरवर मला कॉल करा, मी तुम्हाला आपल्या लाईव्ह लेक्चरची काय करत जाईल, तुम्हाला लिंक सेंड करत जाईल. चला जाऊया आपण आपल्या विषयाकडे जाऊया. आज तर सुरुवात आहे, है ना. तर बाळांनो, आजच्या सगळ्यांचं, सगळ्या विद्यार्थ्यांचं आपल्या BRK education पॉईंटमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. तर बाळांनो, करूया आपण आपल्या विषयाला सुरुवात. तर विषय बुद्धिमत्ता, घटक वेगळे आकृती ओळखा. आणि ह्या पाठाचे आपण एकूण किती 5 लेक्चर आपण घेणार आहोत. आणि या 5 लेक्चरमध्ये पहिलं जे लेक्चर आहे हे म्हणजे या पाठाचं बेसिक. आणि ह्या पाठामध्ये, या चॅप्टरमध्ये एकूण 60 प्रश्न आहेत. तर 15-15 प्रश्न आपण काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. तर बाळांनो, हे आपले स्कॅनर आहे, ह्या नोट्स पण तुम्हाला आपल्या ॲपवर मिळतील.
तर बाळांनो, ह्या घटकामध्ये तुम्हाला प्रश्न एकूण 4 प्रश्न विचारले जातात ह्या चॅप्टरवर आणि एकूण गुण किती असतात? नवोदय परीक्षेसाठी 5 गुण ह्या चॅप्टरसाठी ठेवलेले असतात. मग आपल्याला ह्या घटकामध्ये आउट ऑफ गुण मिळालेच पाहिजे, काय मिळणार नाही बरं? 100% आपल्याला मिळणारच. ओके, चला पटापटापटा लवकर लाईव्ह या, सगळ्यांना पण सांगा बरं का. हो, एकदम भारी बनवलेला, एकदम भारी छानपैकी, एकदम मस्त एकदम. हा, तर बघा ह्या घटकावर आपल्याला 4 प्रश्न विचारतात आणि नंतर गुण किती असतात? 5 गुण असतात. ओके, मग प्रश्न कसा असतो बरं, त्याची सुद्धा आपल्याला काय पाहिजे? माहिती पाहिजे. कोणत्याही गोष्टीची माहिती आपल्याला पाहिजे. तर बघा प्रश्न कसा असतो बरं बाळांनो, बघा पुढील प्रत्येक प्रश्नात 4 आकृत्या ए, बी, सी आणि डी दाखवलेल्या आहेत. या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ काळे करा. बघा असा प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये दिला जातो, बरोबर की नाही? मग आपण आधी प्रश्न समजून घ्यायचा, प्रश्न समजल्यानंतरच आपण प्रश्न सोडवायचे, है ना? कोणतीही गोष्ट समजून घ्यायची, अर्धवट ज्ञान ही धोक्याची घंटा असते, असते की नाही बरं? हा, सगळं कळतंय, कसे पटापटा उत्तर सांगताय ना? तुमच्या मित्रांना पण सांगा आता. तर चला बघूया. आणि मग आता ह्या पाठाचा आपण पाहणार आहोत बेसिक, त्याचे काही बेसिक काही नियम आहेत, काही रूल्स आहेत, ते आपण अभ्यासूया. आणि हे एकदा जर तुम्हाला समजले नाही बेसिकचे नियम, हे सगळे नियम समजले ना, मग तुम्हाला जे पुढील ह्या पाठावर जे 60 प्रश्न आहेत ना, इतके छानपैकी समजतील की तुम्ही ह्या विषयामध्ये आउट ऑफ गुण घेऊ शकता. आणि असंच नाही की फक्त नवोदयवाल्याने ह्याच्या लेक्चर करावं, स्कॉलरशिपचे विद्यार्थी असतील, मंथनचे असतील, है ना, त्याच्यानंतर सैनिकी स्कूलचे विद्यार्थी असतील, शालेय स्पर्धा परीक्षा, जेवढ्या स्पर्धा परीक्षा आहेत सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ह्या बुद्धिमत्तेचा अभ्यास करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? कारण सगळे आता भविष्यातील ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता हा विषय कसा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा बाळांनो, नऊ वेगळे पद शोधा आणि मग आपण बघूया, नियम समजून घेऊ, मग पुढले 60 प्रश्न तुम्हाला छान समजतील. बघा 4 पैकी एक आकृती वेगळी ठरवण्यासाठी, बघा आपण थोडंसं त्याला काय करूया, थोडं बॉक्समध्ये घेऊया. सूचना काय सांगते, त्या सूचना महत्वाच्या आहे. रंग वेगळा घेऊ, है ना, वेगळ्या रंगात वेगळ्या ह्याच्यामध्ये आपण शिकूया छानपैकी. हा बघा, 4 पैकी एक आकृती वेगळी ठरवण्यासाठी आपण पुढीलपैकी एक शक्यता तपासून पाहू शकतो. मग ह्या घटकावर जर प्रश्न विचारले तर आपल्याला काही नियम आहे, ते नियम आपण आधी समजून घेऊया आणि त्या नियमाच्या संदर्भातच आपल्याला प्रश्न काय होऊ शकतो, परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर बघा नियम पहिला, रूल्स नंबर 1 है ना, बघूया काय आहे तो नियम.
चला, आले का सगळे? चला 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 चला, येतील येतील येतील. आता सुरुवात आहे, है ना? बघा, पहिला नियम आहे, दिलेल्या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्यांचे दोन समान भाग होतात, पण एका आकृतीचे समान भाग होत नाही आहेत. बघा बाळांनो, ह्या घटकावर प्रश्नाचा अभ्यास करत असताना हा नियम नीट समजून घ्या. म्हणजे या दिलेल्या नियमामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे की दिलेल्या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्यांचे दोन समान भाग होतात, पण एका आकृतीचे समान भाग होत नाहीयेत. मग बाळांनो, म्हणजे तीन आकृत्यांमध्ये सारखेपणा आहे, एक आकृती वेगळी आहे आणि ती वेगळीच आकृती आपल्याला काय करायची आहे, निवडायची आहे. चला बघूया बरं आता या ठिकाणी काय होतंय. बघा बरं बाळांनो, या दिलेल्या आकृतीमध्ये आपण एमच्या जर मधोमध जर रेष मारली तर एमचे दोन समान भाग होतात. ए मध्ये सुद्धा आपण जर मधोमध एक रेष मारली तर एचे सुद्धा दोन समान भाग होतात. त्याच्यानंतर एचच्या जर आपण मधोमध एक जर रेष मारली तर या ठिकाणी एचचे सुद्धा दोन समान भाग होतात. पण बाळांनो, आपण जर ह्या डी मध्ये जर मधोमध जर रेष मारली उभी, हा उभी रेष जर मारली, डी चे समान भाग होतात का? बिलकुल समान भाग होत नाही. एक भाग होतो कसा? आयताकृती, आणि एक भाग होतो अर्धवर्तुळाकृती, म्हणजे त्याचे समान भाग होत नाहीयेत. म्हणजे आपली विसंगत आकृती कोणती आहे? तर आपली विसंगत आकृती जी आहे पर्याय क्रमांक सी आहे. मग एक गोष्ट लक्षात ठेवायची बाळांनो, आपण आपल्याला मग अशा पद्धतीने काही मराठी अक्षरं दिले जाऊ शकतात, इंग्रजी अक्षरं दिले जाऊ शकतात, काही वस्तू दिल्या जाऊ शकतात. मग तीन वस्तूंचे उभे समान भाग होऊ शकतात, एका वस्तूचे होणार नाहीयेत, बरोबर आहे की नाही? किंवा तीन वस्तूंचे आडवे समान भाग होतील पण एका वस्तूचे समान भाग होणार नाहीयेत. मग अशा पद्धतीने तुम्हाला कोणत्याही जर या ठिकाणी आकृत्या दिल्या तर हा नियम आपण लक्षात ठेवायचा की त्याचे दोन समान भाग होणाऱ्या तीन आकृती असतील आणि एक आकृती समान भाग होणारी नसेल, आणि ती आकृती आपल्याला काय करायची बरं बाळांनो, आपल्याला तिला बाजूला निवडायचंय. आहे का नाही नियम छानपैकी समजलाय का नाही? हा नियम समजून घ्यायचा आणि आपलं ॲप पटकन या स्कॅनर जाऊन डाउनलोड करून घ्यायचा. आणि नंतर बाळांनो, मी वेगवेगळ्या सॉफ्टवेअरचा वापर करून, वेगवेगळ्या ॲपचा वापर करून हे लेक्चर पुन्हा नंतर डबल बनवलेले आहे. प्रत्येक आकृतीला त्या ठिकाणी उदाहरण दाखवलेलं आहे आणि ते कुठं मिळणार आहे तुम्हाला? आपल्या BRK education point ह्या आपल्या ॲपवर मिळणार आहे. ह्या उत्कृष्ट नोट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणीच पाहायला भेटतील. तर बाळांनो, आता बघूया आपण 2 नंबरचा नियम काय सांगतोय. आता नियम नंबर 2 बघायचा आहे आपल्याला. चला, लँग्वेज मी माझ्या पाचवीच्या विद्यार्थी, चौथीचे विद्यार्थी, तिसरीचे विद्यार्थी आहेत असं ग्राह्य धरून थोडीशी मी ठिकाणी लँग्वेज वापरणार आहे. बाकीच्यांना वेगळं वाटेल, आहे की नाही? चला, तर थोडं हसत खेळत, एकदम टेन्शनमध्ये राहायचं नाही, एकदम छानपैकी बसून एकदम मस्त अभ्यास करायचा.
तर बघा नियम नंबर 2 आहे. काय नियम नंबर 2 आहे? दिलेल्या 4 आकृत्यांमधील 3 आकृत्यांच्या बाहेरची रचना व आतील रचना समान असते व एका आकृतीची बाहेरील व आतील रचना समान नसते. बघा म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा काय असू शकतो बाळांनो, आपल्याला अशा पद्धतीचे सुद्धा आकृत्या प्रश्न असू शकतो बरं का. लक्षात ठेवायचं, नियम लक्षात ठेवलं की पुढलं सोपं जाईल. बघूया आता बाहेरील रचना आणि आतमधील रचना काय आहे. बघा बरं बाळांनो, ए मध्ये आपण पाहतोय बाहेर एक वर्तुळ आहे आणि त्याच्यासारखं छोटं वर्तुळ कुठं आहे, केंद्रस्थानी आहे. म्हणजे बाहेरील रचना आतील रचना त्या आकृतीचं त्या फिगरचं स्ट्रक्चर कसं आहे, सारखं आहे. इथं सुद्धा बघा, इथं आयताकृती भाग दिसतोय, बाहेर जसं आहे तसं आतमध्ये सुद्धा काय आहे, त्याच सारखा आकार आहे. त्याच्यानंतर डी मध्ये बघा, बाहेर सुद्धा जशी आकृती आहे तशी त्याच पद्धतीची आकृती कुठं आहे, आतमध्ये सुद्धा आहे. म्हणजे बाहेरील रचना आणि आतमधील रचना आपल्याला डी मध्ये, बी मध्ये आणि ए मध्ये पाहायला भेटते. परंतु सी मध्ये बघा बरं, आपण सी पर्याय जर बघितलं तर बाहेर त्रिकोण आहे आणि आतमध्ये तसे आतमधील आकृती तशी आहे का, नाही आहे. आतमधल्या आकृतीला 4 रेषा आहेत, 4 बाजू आहेत. म्हणजे आपला सी पर्याय कसा आहे बाळांनो, वेगळा आहे. ल ल ल ल ल ल. चला बाळांनो, हे बघा कसा बघतो तो विद्यार्थी, टुकू मुकू बघतोय चांगला आहे ना. असंच खेळ शिकायचं, टेन्शन घ्यायचं नाही, बिलकुल टेन्शन लेणे का नाही. हा चला, नंबर आपला 95 52 68 89 62. चला पुढे जाऊया आपण आता नंतर पुढल्या प्रश्नाकडे, पुढल्या नियमाकडे जाऊया. हे नियम लक्षात ठेवा, ह्या मस्तपैकी नियम लक्षात ठेवले तर तुम्हाला पुढील 60 प्रश्न सुटतील. 4 प्रश्न विचारतात परीक्षेमध्ये. आपण काय अभ्यास करतोय, नवोदय परीक्षा तयारी, विषय बुद्धिमत्ता आणि आपला चॅप्टर आहे वेगळी आकृती ओळखा किंवा वेगळे पद ओळखा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बरोबर की नाही, आपण पाहतोय त्या पाठाचे नियम. चला नियम खूपच हालता इकडं तिकडं. हा चला नियम नंबर 3 बघूया आपण आता. चला नियम नंबर 3 काय सांगतोय बरं बघूया आता. बघा डेट लक्ष द्या व्यवस्थित. दिलेल्या आकृत्यांमधील बाहेरच्या आकृत्यांच्या रचनेतील रेषा आणि आतील आकृतीतील रचनेतील रेषा यातील फरक समजून घेणे. वा, म्हणजे आता इथं काय बाळांनो, इथं आपल्याला काही रेषांतील फरक, ज्या लाईन आहेत, जे रेषा आहेत त्याच्यामध्ये डिफरन्स, त्याच्यामध्ये कितचा फरक आहे तो आपल्याला काय करायचा आहे, समजून घ्यायचा आहे. बघू बरं आता काय काय होतंय ते. चला आता आपण आकृती ए मध्ये बघूया. आता ए मध्ये बघा बरं, बाहेर किती रेषा आहेत, बाहेरच्या आकृतीला किती रेषा आहेत, 3 रेषा आहेत. आतमधील आकृतीला किती रेषा आहेत, 5 रेषा आहेत, है ना. म्हणजे कितीचा फरक आहे, 2चा फरक आहे. म्हणजे बाहेरील रेषा ही 3 बाजूंनी बनलेली आहे, आतमधील रेषा ही 5 बाजूंनी म्हणजे 5 रेषांनी बनलेली आहे. डिफरन्स फरक कितीचा आहे, 2चा आहे. आता इथं सुद्धा बघा, इथं सुद्धा बघितलं आपण इथं, बरोबर आहे की नाही? आता बी मध्ये जर बघितलं तर बी मध्ये बाहेर किती रेषा आहेत? 5 रेषा आहेत. ओके, हे बघा 5. आणि आतमधील जी आकृती आहे त्याला किती रेषा आहेत? 7 रेषा आहेत. म्हणजे इथं सुद्धा फरक कितीचा आहे? 2चा फरक आहे, बरोबर की नाही? डी मध्ये पण बघा, डी मध्ये बाहेरची जी आकृती आहे ही 4 रेषांनी बनलेली आहे आणि आतमधील आकृती किती रेषांनी बनलेली आहे? आतमधली 6 रेषांनी. म्हणजे फरक किती आहे? 2चा फरक आहे. नियम आहेत बरं का हे नियम, म्हणजे अशा पद्धतीचे पुढे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. म्हणजे ए मध्ये, बी मध्ये आणि डी मध्ये सारखे पण आहे, कारण बाहेरचे रेषा आणि आतमधील रेषा याच्यामध्ये कितीचा फरक आहे? 2चा फरक आहे. परंतु इथं बघा बरं बाळांनो, आपण जर बघितलं बाहेरच्या रेषा कमी आहेत ए मध्ये, बी मध्ये आणि कुठं डी मध्ये, बरोबर की? बाहेरच्या रेषा कमी आहेत, आतमधल्या 2 न कशा आहेत त्या रेषा जास्त आहेत. परंतु सी मध्ये सगळं उलटच पाहायला भेटतंय बरं बाळांनो आपल्याला. बघा सी मध्ये, आता सी मध्ये काय आहे रे बाळांनो? बाहेरच्या रेषा किती आहेत? 6 आहेत आणि आतमध्ये रेषा किती आहेत? 4 आहेत. फरक 2चा आहे, परंतु आतमधील आकृतीची रचना आणि बाहेरील आकृतीची रचना याच्यामध्ये आपल्याला काय बाबा ए मध्ये, बी मध्ये आणि डी मध्ये जसा सारखेपणा पाहायला भेटला तसा सी मध्ये सारखेपणा आपल्याला पाहायला भेटलेला नाहीये, कारण बाहेरील बाजूच्या आकृतीच्या ज्या रेषा आहेत त्या कशा आहेत? जास्त आहेत आणि आतील ज्या रेषा आहेत आकृतीच्या त्या कशा आहेत? कमी आहेत. म्हणजे इथं पूर्ण आपल्याला डिफरन्स विरुद्ध पाहायला भेटलेलं आहे. म्हणून आपला या ठिकाणी पर्याय क्रमांक सी कसा आहे? वेगळा आहे. चला, समजतंय ना बाळांनो छानपैकी? चला पुढचा नियम बघूया आता. पुढचा नियम नंबर 4 आपण बघूया. ओके, नियम नंबर 4 आपल्याला पाहायचा आहे बरं. आता बघूया नियम नंबर 4. आज पहिलंच लेक्चर आहे बरं का, उद्या सगळ्यांना सांगा उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये पूर्ण अभ्यास आपल्याला करायचा आहे. बघा, दिलेल्या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्यात अक्षर, संख्या व चिन्ह समान असतात, पण एका आकृतीत भिन्न असते. बघा हे प्रश्न पण खूप महत्वाचा आहे, हा नियम खूप महत्वाचा आहे. एक प्रश्न डेफिनेटली परीक्षेला येतो, येतो म्हणजे येतो. ओके, चला सांगा बरं पटापटा लवकर, यातलं कोणतं वेगळं आहे? करा कमेंट. लिंक ओपन झाले का सगळ्याला? हा, अरे वा, चला कमेंट करा आता पटकन लवकर. चला, अरे वा वा वा, आले वा सगळे आले, वा छान. चला, जे नवोदयला नसते त्यांनी नंतर सहावीला मंथनला बसा, स्कॉलरशिपला सहावीला नाही स्कॉलरशिप आहे का नाही, आठवीपर्यंत सगळे विद्यार्थी अभ्यास करू शकतात, काही अडचण नाहीये. हा, एकदम डीप मध्ये. आता तर बघा QR code आणि ते आता भारी भारी कार्यक्रम सुरू झालाय सगळा आता, आहे का नाही? अनुभवाने माणूस खूप हुशार होतो. चला पटापटा कमेंट करा लवकर, सांगा बरं पटकन लवकर. चला सुरुवात आहे, आज पहिला दिवस आहे, है की नाही? आगे आगे देखो होता है क्या. चला बघूया आता, सांगूया याचं उत्तर काय काय सांगता. चला बघा पुढं. आता आपल्याला काय करायचं सांगितलं, याच्यामध्ये आपल्याला चार आकृत्यांमध्ये तीन अक्षरं सारखी असतात पण एक वेगळं असतं. बघूया आता काय काय याच्यामध्ये. आता इथं बघा बाळांनो, सगळ्यात महत्त्व इथं एक लक्षात ठेवायचे, KIT म्हणजे तीन अक्षर आहेत. इथं पण बघायचे KIT, इथं बघा KIT, हे बघा KIT आहे की नाही. इथं बघा बरं के आहे, आय आहे, पण टी इथं कुठं झालंय, गायब होऊन गेलंय. म्हणजे डी या पर्यायामध्ये आपल्याला टी दिलेलंच नाहीये, बरोबर आहे की नाही. मग टी दिलेलं नाहीये म्हणजेच आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली असेल की डी पर्याय कसा आहे, पूर्ण विसंगत आहे, वेगळा आहे. समजलं का बाळांनो सगळ्यांना? आता काही अवघड आहे का? ए मध्ये, बी मध्ये, सी मध्ये जी दिलेली जी अक्षर आहे, जी लेटर आहे, ती कशी आहेत, इक्वल आहे, समान आहेत. परंतु डी मध्ये आहेत का? डी मध्ये बिलकुल नाही आहेत, है ना. म्हणून डी पर्याय आपला कसा आहे, कारण डी मध्ये दोनच आहेत आणि टी काय झालेलं कॅन्सल, त्याची जागा कोणी घेतलेली आहे, सी या अक्षराने घेतलेली आहे, म्हणून आपला डी पर्याय वेगळा आहे. बाळांनो तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ लेक्चर जर पाहायचे असतील, एकदम भारी, एकदम सगळे डिजिटल बॅकग्राऊंड साऊंड तेन लावून सगळे भारी बनवलेले आहे. हे स्कॅनर, ओके, एक QR code दिलेला आहे, याच्यावर स्कॅन करायचं, तुम्हाला डायरेक्ट ते व्हिडिओ वगैरे सगळे पाहायला भेटतील, एकदम जबरदस्त. तुम्ही ते बघू शकता छानपैकी. आपला ॲप डाउनलोड करून घ्या, उशीर करू नका चांगल्या कामाला. आपल्याला उन्हाळ्या सुट्ट्यातच अभ्यास करून टाकायचा आहे सगळा. चला नियम नंबर 5 आलेला या ठिकाणी. नियम नंबर 5 काय म्हणतोय? नियम नंबर 5 बघा, दिलेल्या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्यांमध्ये घटीवत किंवा प्रतिघटीवत क्रम समान असतो, तर एका आकृतीमध्ये विरुद्ध असतो, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आता घटीवत म्हणजे काय आणि प्रतिघटीवत ते आपल्याला माहिती पाहिजे. आता घटीवत म्हणजे काय बाबा, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं. प्रतिघटीवत म्हणजे काय, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं. ही संकल्पना आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण पुढील चॅप्टरला सुद्धा आपल्याला भरपूर याचा उपयोग होणार आहे, घटीवत आणि प्रतिघटीवत. आता बघा या ठिकाणी आपण पाहतोय, बघा आता इथं आपल्याला काही चार आकृत्या दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बघा बरं आता जे अक्षर आहे तिथं बघा ए मध्ये PQRS, म्हणजे यातला जो सिक्वेन्स आहे तो कसा आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आहे, म्हणजे तो कसा आहे, घटीवत क्रम आहे. इथं बघा बरं PQRS म्हणजे आपल्याला बी मधल्या जी अक्षरं दिलेले आहेत त्यातला जो सिक्वेन्स आहे, जो क्रम आहे तो कसा आहे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं. इथं सी मध्ये पण बघा ए, इथं सुद्धा काय आहे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं. इथं PQRS म्हणजे डी मध्ये सुद्धा काय आहे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं. म्हणजे आपण जर नीट ऑब्झर्वेशन केलं, आपल्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे. काय लक्षात आलं की या ठिकाणी आपल्याला ए मध्ये कसं आहे, विसंगतपणा आहे, कारण ए मध्येच फक्त कसं आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं सिक्वेन्स आहे आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने सिक्वेन्स आहे. म्हणून आपलं ए पर्यायातली जी आकृती आहे ही कशी आहे, वेगळी आहे.
आलं लक्षात बाळांनो? चला आता पुढं आपण शेवटचा नियम बघूया. आता शेवटचा नियम, आता नियम नंबर 6 बघा. आकृती जर रेखांकित किंवा छायांकित भाग असेल तर त्याचा आकार व स्थान लक्षात घ्यावा. नियम नंबर 6, आपण काय शिकतोय? नवोदय परीक्षा तयारी, विषय आहे बुद्धिमत्ता, वेगळी आकृती ओळखा. आणि या पाठाचं आपण काय पाहत आहोत? बेसिक पाहत आहोत. तर बाळांनो बघा या ठिकाणी तुम्ही पाहताय, आता आकृत्या जर आपल्याला अशा पद्धतीने दिलेल्या असतील, त्याच्यामध्ये ए बी सी आणि डी मध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, अशा आकृत्या चेक करत असताना इथं सुरुवातीला बघा, सुरुवातीला पांढरा भाग आहे, इथं काळा भाग आहे, इथं पांढरा भाग आहे, इथं पांढरा भाग आहे, है ना. म्हणजे छायांकित किंवा रेखांकित जो भाग आहे तो आपण काय करायचा, व्यवस्थित बघून घ्यायचा. म्हणजे आपण किती सहजासहजी आपण उत्तर सापडेल. याच्यामध्ये सी मध्ये, ए मध्ये, डी मध्ये काय आहे, आपल्याला सारखेपणा पाहायला भेटतो. आणि इथं बी मध्ये जो काळा भाग आहे तो कुठं सुरुवातीलाच दिलेला आहे या ठिकाणी. ओके, म्हणून आपलं बी पर्याय कसा आहे, पूर्ण विसंगत आहे, वेगळा आहे. तर बाळांनो सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला या ठिकाणी सर्व व्हिडिओ लेक्चर जर पाहिजे असतील तर आपलं काय करा, BRK education point आपलं ॲप डाउनलोड करा. तिथं मी झालेले सगळे लेक्चर पुन्हा त्या ठिकाणी सॉफ्टवेअरचा त्याचा वापर करून, पुन्हा शैक्षणिक साधनांचा वापर करून पुन्हा डबल त्या ठिकाणी अपलोड करेन. ह्या नोट्स पण तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. नक्की काय करा, लाभ घ्या. आणि जे शालेय स्पर्धा परीक्षा तयार करणारे जे हुशार विद्यार्थी असतील, ज्यांना मंथनला बसायचे आहे ना, स्कॉलरशिपला बसायचे, नवोदयला, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करा, आपले क्लास जॉईन करा. आणि आपल्याला या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्येच आपल्याला हा पूर्ण सिलेबस कव्हर करायचा आहे. आणि उद्याचं आपण उद्या लेक्चर वाढवूया. उद्या सकाळी आपण 6 वाजता एक भाषा विषयाचे एक लेक्चर घेऊया. तर सकाळी सुद्धा लेक्चर आहे, त्याची लिंक मी आपल्या ग्रुपवर टाकतो. कारण आपल्याला 2.5 महिन्यामध्ये बुद्धिमत्ता असेल, बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, तुमचं भाषा असेल, सगळं आपल्याला या ठिकाणी काय करायचं, ह्या सुट्ट्यामध्ये क्लिअर करून घ्यायचं आहे. ओके, चालतंय. सगळ्यांना सांगा पटकन आपण उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये काहीतरी चांगला उपक्रम करूया. आणि हे ॲप पटकन डाउनलोड करा. तुमच्या मोबाईलमध्ये हे असेल, स्कॅनर असेल, तिथं तुम्ही ते लेक्चर हे ॲप डाउनलोड करून घ्या किंवा प्ले स्टोअरवर जा आणि तिथून सुद्धा तुम्ही हे ॲप जे आहे BRK education point हे ॲप काय करा, पटकन डाउनलोड करा. मला कधीच उशीर करायचा नाहीये. चालतंय बाळांनो, आज सुरुवात होते, आपण काय करूया, उद्या भेटू या सकाळीच. ओके, चालतंय, सुरुवात आहे. चला तुमच्या इतर मित्रांना पण सांगा नक्की. हा, चालतंय.